मम्मी, आज काय स्पेशल?
दिवाळी स्पेशल पातळ पोह्यांचा चिवडा, एकदम कुरकुरीत आणि स्वादिष्ट. चला तर मग
चला.
चला मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलंय. तर बघा, इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेत आणि ही पोहे मी पातळ पोहे घेतलेत आणि चांगले चाळून घेतलेत, हा कचरा वगैरे साफ करून घेतलाय, कारण की याच्यामध्ये खूप भुसा असतो ना, चाळून घ्यायचा आपण. हे बघा, ह्या चाळणीनं मी चाळून घेतले आणि अर्धा किलो पोहे. आता त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, इथे मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत आणि पन्नास ग्रॅम डाळ घेतले आणि दहा ग्रॅम जिरे आणि दहा ग्रॅम मोहरी घेतली या. चवीनुसार मीठ आणि आपल्याला अंदाजे पंचे हळद आणि हिंग, हिंग पण आपल्या अंदाजे पंचे टाकायचं. आणि फोडणी देण्यासाठी कढीपत्ता, भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा, खूप छान स्वाद येतो. आणि आपली मिरची, हिरवी मिरची, आता तिखट तुमच्यावरती आहे, तुम्हाला जितकं तिखट लागतं तेवढी तुम्ही मिरची टाका. आणि हे बघा खोबऱ्याचे काप, अगदी थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेत. एवढं असं मी साहित्य घेतलंय. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, पोहे भाजून घ्यायचे आहेत. चला पोहे भाजून घेऊया. तर बघा कढई गरम झाली आहे, आता आपण थोडे थोडे करून हे पोहे भाजून घेऊया. हे बघा थोडे थोडे टाकायचे आणि छान कमी गॅस करून पोहे छान भाजून घ्यायचे कुरकुरीत. आणि पोहे भाजताना अजिबात गडबड नाही करायची,
आरामात.
आरामात गॅस कमी ठेवायचा आहे. बघा एकदम कमी नाही ठेवायचा आणि एकदम फास्ट मीडियम पण नाही, कमीच ठेवायचा. आणि आपल्याला वाटलंच तर मध्ये आधे थोडासा मीडियम करायचा गॅस. काय पोहे लगेच भाजून होतात, जास्त टाइम नाही लागत पोहे भाजायला.
आणि आता आमचा अर्धा किलो चिवडा आहे, तर अर्धा किलो पोहे आपल्याला भाजायला ना मला वाटतं सात आठ बॅचेस होतील ना मम्मी?
हम्म हम्म सात आठ पण नाही, चार होतील, चार होतील लेटले.
चार पाच. हम्म, मग तुम्ही सगळे असे बॅचेस एकदम प्रॉपरली करून घ्यायचे.
हम्म हम्म आता तुम्हाला जर एक किलोचा चिवडा बनवायचा आहे तर त्याच्या डबल आपण साहित्य घ्यायचं. जसं मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतले तर दोनशे ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे आणि डाळे मी पन्नास ग्रॅम घेतले तर शंभर ग्रॅम डाळे घ्या तुम्ही. डबल डबल घ्यायचं, असं घ्यायचं साहित्य.
मी सगळं प्रमाण आहे ना स्क्रीनवरती लिहून देईल तुम्हाला आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण असेल साहित्य, तुम्ही चेक करू शकता.
हम्म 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 म्हणजे दिवाळीला तुम्ही इझिली बनवू शकता.
आणि हे बघा पोहे बघा, आता बघूया आपण. हे बघा पोहे आपले छान झालेत भाजून, बघायला चुरा होतोय की नाही. असे आपण पोहे भाजून घ्यायचे. आता मी हे काढून घेते,
अरे वा,
काढून घेते आणि हे सगळे पोहे ना मी असे भाजून घेते. हे बघा, हे राहिलेले पोहे मी अशा पद्धतीने सगळे पोहे भाजून घेते.
भाज. चला भेटूया आपण सगळे पोहे भाजून झाल्यानंतर.
बघितलं कसं फुलतात? थोडंसं टाकलं तर किती झालं फुलून बघा. आणि आपण ना सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते एका जागेत भाजल्या जातील.
तर बघा मम्मी कशी सगळीकडनं त्याला प्रॉपर हलवते, म्हणजे ते सगळीकडनं चांगलं भाजेल ना मम्मी.
हम्म.
असंच तुम्ही भाजा.
तर हे बघा सगळं पोहे आपले भाजून झालेत. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते हे पोहे. तर बघा आपले सगळे पोहे भाजून झालेत आणि भाजून झाल्यानंतर पण आपण एकदा आपल्याला चाळायचे आहेत पोहे, कारण की ते भाजून खाली भुसा पडलेला असतो ना. तुम्हाला मी दाखवते, आणि मी चाळून घेते बघा.
बघा
हे बघा भाजल्यानंतर पण असा भुसा पडतो, म्हणून भाजल्या म्हणून भाजल्यानंतर पण एकदा आपल्याला पोहे चाळायला लागतात.
म्हणून हो, ही स्टेप आहे ना इम्पॉर्टंट.
हम्म. आपले आता पोहे चाळून झालेत बघा, आणि तुम्ही बघू शकता इथे किती भुसा खाली पडलाय ना चाळून. चला आता आपले पोहे चाळून झालेत. हे बघा पोहे चाळून झालेत. आता आपल्याला द्यायची आहे फोडणी.
चला तर मग देऊया फोडणी.
चला हे बघा आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर मी टोपात फोडणी देते, कारण की मोठा टोपामध्ये छान हलवता पण येतं आणि फोडणी पण छान बसते. तर आता मी त्याच्यामध्ये टाकते तेल,
एक चम्मच, एक चम्मच.
चार चम्मच टाकायचं तेल. आता मी चार चम्मच तेल टाकते, कारण की अर्धा किलोचा चिवडा आहे ना.
हम्म.
तर जर आपल्याला वाटलंच ना कमी पडतंय तर आपण थोडंसं आणखीन वाढवू नंतर टाकू शकतो अर्धा चम्मचवर.
हो.
आता सध्या मी चार चम्मच टाकलेला आहे.
आता याला
आणि अर्धा किलोचा चिवडा बनवायला ना, सॉरी अर्धा किलोचा चिवडा बनवायला ना अजिबात टाइम लागत नाही.
हम्म.
अर्ध्या तासात आपला चिवडा बनवून तयार होतो. थोडी तयारी करायला जरा वेळ लागते.
हो.
अगोदर जर आपण तयारी करून घेतली ना तर पटकन आपला बनवून होतो चिवडा.
हम्म. तर आता तेल गरम होऊ देऊया.
हम्म, छान तेल गरम होऊ देऊया आता आपण. तेल गरम झाले, आता मी गॅस कमी करायचा. तेल गरम झाल्यावर गॅस कमी करायचा आणि अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
हे बघा, एकदम प्रॉपरली
शेंगदाणे आपण एकदम कमी गॅस करून कडक भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ना शेंगदाणे छोट्या कढईत भाजलं तरी देखील चालतील. म्हटलं कशाला दुसरं भांडं खराब करायला, म्हणून मी ह्याच्यातच भाजते. पण तुम्ही छोट्या कढईत आधी खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेऊ शकता. तर बघा आपले शेंगदाणे छान भाजून झाले. हे बघा शेंगदाण्याचे असे टलपार निघायला लागले आणि लाल बघा किती मस्त कलर आलाय. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया.
चांगले काढून घ्यायचे.
तर बघा शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण थोडंसं खोबरं भाजून घेऊया. आणि तुम्ही छोट्या कढईमध्ये भाजून घ्या, काढायला जरा भारी पडतंय मला, माझ्या मला लक्षातच नाही आलं पटकन कढईमध्ये भाजून घ्यावं. खोबरं आपलं छान भाजून झालंय, असं आपण भाजून घ्यायचं ब्राऊन कलर तोपर्यंत. आता मी काढून घेते खोबरं
जरा पूर आला. आता आपण काजू टाकूया.
आणि काजू पण छान भाजून घेऊया. तर बघा काजू पण आपले छान भाजून झाले. नंतर ह्याला कलर येतो छान. आता मी काढून घेते. तर बघा आपलं आता सगळं भाजून झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. आता मी आणखीन थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये, कारण की भाजून ते थोडं कमी झालंय ना. हे बघा अजून एक चम्मच मी तेल टाकलेलं आहे. आता तेल चांगलं कडक गरम होऊ देऊया, म्हणजे कडक फोडणी बसली पाहिजे एकदम.
हो.
तेल गरम झाले का बघू दे आधी, नाही ना.
हा झाले, टाक.
तर बघा तेल आपलं गरम झालेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायचे आहे मोहरी. आणि मोहरी छान तडतडली की आपल्याला टाकायचे आहेत नंतर जिरे. <laughs> मोहरी छान तडतडली, आता आपण आपल्याला टाकायचे आहे जिरे.
मोहरी.
आणि तेल गरम झालं की गॅस आपण थोडासा मीडियम करूया, जेणेकरून आपले जे हे मसाले आहेत ना करपले नाही पाहिजे. आता जिरे पण छान तडतडले, आपल्याला टाकायचा आहे भरपूर असा कढीपत्ता. हे बघा.
मस्त फोडणी बसली पाहिजे, वास आला पाहिजे कढीपत्त्याचा.
हम्म हम्म एकदा तेल गरम झालं की गॅस थोडा मीडियम ठेवा, नाहीतर करपल सगळं.
माझं करपल सगळं.
ही स्टेप लक्षात ठेवा तुम्ही. हे बघा, आता कढीपत्ता पण छान तडतडला आपला. आता आपल्याला टाकायचं आहे मिरची.
मिरच्या.
माझ्या तर उडला अंगावर उडू,
हम्म ह्या ह्या फोडणीचाच एवढा मस्त वास येतोय. अजून तर आपल्याला मसाले टाकायचे.
किती मस्त. हा, मिरची टाकली की आपल्याला टाकायचं आहे आता हिंग, आणि हिंग स्वादानुसार टाकायचा. आता छान हलवून घेऊया आपण. हा हा,
एक नंबर.
काय वास आला. आता हिंग टाकल्यानंतर लगेच आपल्याला टाकायची आहे हळद.
हम्म.
हळद टाकली का लगेच आपल्याला टाकायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे छान हलवून घेऊया.
खूप छान वास येतो.
हा हा,
काय मग सुगंध सुटलाय.
पूर्ण किचन मध्ये, आमच्या घरात पूर्ण.
हे बघा, डाळ आपल्याला भाजून घेण्याची शक्यता नाही, पण तुम्हाला वाटलं तर ह्याच फोडणीमध्ये डाळ पण टाकून द्या, म्हणजे थोडंसं गरम होईल ती डाळ.
आणि हे आहे ना, जास्त भाजलं ना कडक होतं हा.
हा, कडक होता म्हणून कमीच भाजायचं.
तर आपल्याला
आता फोडणी तयार झालेली आहे आपली, आपण टाकून घेऊया पोहे.
मध्ये
आता हे छान हलवून घेऊया.
भरताना.
टाकू का नंतर? तर आता आपल्याला टाकायचं आहे हे भाजून घेतलेलं सर्व जिन्नस, म्हणजे हे बघा शेंगदाणे टाकू का ग सोनू? चालू आहे ना कॅमेरा? शेंगदाणे, खोबरं, काजू, मनुके. आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला ना छान हलवून घ्यायचं आहे सगळं बघा.
आणि साखर पण टाक मम्मी.
हा ना साखर, आणि आपल्याला टाकायची आहे थोडीशी साखर
फ्लेवर साठी मस्त लागतं नमकीन.
फ्लेवरसाठी. हम्म. आता आपण हे सगळं छान हलवून घेऊया बघा.
हम्म.
हे बघा, आता आपला चिवडा बनवून तयार आहे. मी गॅस बंद करते आणि थोडासा थंड झाला की डब्यात भरून ठेवायचा आपण. चला.